महाराष्ट्राचा जन्म सुद्धा नरेंद्र मोदीमुळेच झाला महाराष्ट्राला मुंबई नरेंद्र मोदीमुळेच मिळाली अकरा कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला हे महाशय कधी काळी काँग्रेस पक्षात सुद्धा होते आणि मोदीमुळे जर जन्म झाला असेल किंवा या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर हा एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे खरं म्हणजे या महाशयांनी पेलगावमध्ये जो सव्वीस आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं अतिरेक्यांनी ते सुद्धा मोदीमुळेच पुसलं हे सुद्धा जर सांगितलं असतं तर त्या सत्याला एक खरोखर एक किनार मिळाली असती की हे सत्य बोलत आहे पुलगावमध्ये चाळीस जवानांच्या हत्या झाल्या त्याही मोदीमुळेच आणि ट्रम्प यांच्यामुळे भारताला माघार घ्यावी लागली युद्धामध्ये तीही नरेंद्र मोदीमुळेच मुंबईसारख्या शहरातली मोक्याचे भूखंड हे अडाणीला दिले जात आहेत मराठी माणसाच्या घशातून काढून तेही मोदीमुळेच काल आपण पाहिला असेल की शेतकरी रस्त्यावर उतरले त्यांच्या जमिनी मोदींचे लोक हिसकावून घेत आहेत ड्रीम प्रोजेक्टच्या नावाखाली तेही मोदीमुळेच या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी घडत आहेत त्यातल्या या महत्वाच्या गोष्टी आहेत या राज्याची जनता स्वाभिमानी आहे ती लाचार नाही हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारची लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार आहेत अस्वाभिमानी समजत आहेत मोदींच्या चरणाचे दास आहेत ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे शक्तीपीठ महामार्गाचा अजित पवार असं म्हणत आहेत किंवा त्यांचं खाता असं म्हणत आहे की कर्जाचा भार हा राज्य सरकारवर येईल आणि हे अवघड जाणार आहे महामार्गाचा प्रकल्प राबवणं नऊ पॉईंट तीन दोन लाख कोटी रुपयांचा कर्ज आहे भार आहे देश राज्यावरती आपल्या मग अशा सरकारचे आपण अर्थमंत्री आहात अशा राज्याचे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण कॅबिनेटमध्ये अशा प्रकल्पांना राजकीय प्रकल्पांना किंवा ठेकेदारांना मदत होईल फक्त आणि ठेकेदारांच्या माध्यमातून भाजपा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याला मदत होईल राजकारणात अशा प्रकल्पांना अर्थमंत्र्यांनी विरोध केला पाहिजे ज्या पद्धतीनं ला तुम्ही लाडका बहिणींच्या संदर्भात विरोध करताय की हा राज्यावर भार आहे आणि काल वीस हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले त्यातले मी काल त्यातले दहा हजार कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वळवले जाणार आहे विधानसभेत तेच झालं लोकसभेत तेच झालं हे जे प्रकल्प नवीन नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात आपले लाडके ठेकेदार आणि त्या ठेकेदारांच्या माध्यमातून किमान पन्नास टक्के पैसे दलाली ही सरकारच्या लोकांकडे येते नक्कीच या ठेकेदारांकडून उचल उचललेली आहे हे जे ठेकेदार आहेत ज्यांना आधीच कामांची शब्द दिलेले आहेत की तुम्हाला आम्ही कामं देऊ तुम्हाला कामं देऊ ना तुम्ही काल मी सांगितलं तुम्हाला की आमणे ते इगतपुरी रस्त्याची अवस्था काय आहे वीस दिवसापूर्वी उद्घाटन केलेलं आहे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी ठेकेदाराने किती निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे हे आपण कालही पाहिलंय आता हा जो नवीन ड्रीम प्रोजेक्ट आहे देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट एकच असू शकेल ते म्हणजे या महाराष्ट्रातून अडाणीला हकलून देणं हेच महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासह मुंबईतल्या सगळ्या योजना अडाणी आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात दिल्या जात आहेत अगदी वीज वितरणापासून ते वीज बिल कलेक्शन पर्यंत महाराष्ट्रात कोणीच नाहीये का ह्यांना हकलून देणं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे फरण नुसते करणार आहेत का तेवढं सांगा राऊत साहेब आणीबाणीला काल पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलं पण शिंदेचं असं म्हणणं की बाळासाहेबांनी या अनिवार्यला सशर्त पाठिंबा दिला होता लोकशाही मूल्य चिरडली जाणार नाही अशी ती होती आणि त्या बघा एकनाथ शिंदे हे तेव्हा गोधडीमध्ये रांगत होते आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो आम्हाला जास्त माहिती आहे वारंवार बाळासाहेबांकडून ज्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत सशर्त बिनसर्त सोडून द्या मुळात एकनाथ शिंदे यांनी हिंदुर्दय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं थांबवलं पाहिजे त्यांनी मोदी मंत्राचा जप केला पाहिजे त्यांनी अमित शहा मंत्राचा जप केला पाहिजे अमित शहानी त्यांना जी शिवसेना बिदागीत दिलेली आहे ती बिदागी ते सांभाळण्याचा प्रयत्न करत आहेत पण शिवसेनेच्या विचारांचा जो वारसा आहे तो त्यांना अजिबात पेलवणार आहे आणीबाणीला माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्याने देशाला शिस्त लावण्यासाठी पाठिंबा दिला आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या वीस गर्मी कार्यक्रमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला एकनाथ शिंदेना काही माहीत नाही ते बरळत आहेत आम्ही होतो ना आम्हाला माहिती आहे जर त्यांना काय धडे हवे असतील आणीबाणीत बाळासाहेबांची भूमिका काय होती तर त्यांचा क्लास घ्यायला आम्ही तयार आहोत मी स्वतः तयार आहे माझा एक शिदुरी आमकात एक काँग्रेसचा लेख प्रसिद्ध झाला तो त्यांनी वाचावा आणीबाणी काय होती आणीबाणी सदृश्य परिस्थिती ज्यांनी निर्माण केली या महाराष्ट्र देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न केला ते आज दिल्लीत आणि महाराष्ट्रात सत्तेमध्ये आहे की ह्यांच्यामुळे इंदिराजींना आणीबाणी लावावी लागली एक बहुमतातलं सरकार इंदिरा गांधींचं ते पाडण्यासाठी हे चाळीस पन्नास खासदार विरोधी पक्षाचे त्यात आजचे सुद्धा हो लोक आहेत हे परकीय शक्तींच्या मदतीनं इथे ज्या कारवाया करत होते त्यासाठी इंदिरा गांधींना अंतर्गत सुरक्षेसाठी आणीबाणी लावावी लागली हे अराजकवादी लोक होते आणि एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबरच ते आहेत तेव्हाही त्यांचं काम पक्ष फोडणं अस्थिरता निर्माण करणं पैशाच्या ताकतीवरती दादागिरी करणं हे तेव्हाही यांना परकीय पैसे मिळत होते आताही मिळतात आणि त्यांचे एक हस्तक म्हणून एकनाथ शिंदे काम करतात राऊत साहेब माळेगाव सहकारी साखर कारखान्यात अजित पवार आणि त्यांच्या पॅनलला निर्वित यश असं मिळालेलं आहे ज्या एकवीस वीस जागा अजित पवार यांच्या पॅनलला मिळाल्या आणि स्वतः अजित पवार हे एकाचे बनलेले हो एका कारखान्याचे चेअरमन एक, राज्याचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम बनतात ही ऐतिहासिक गोष्ट आहे शरद पवारांच्या पॅनलचा पराभव केला बघा की शरद पवारांच्या पॅनलचा पराभव किंवा जे तावरे आहेत त्यांचा टाकता खराब हो पाचशे कोटी रुपयाचं अमिष दाखव बाजारखाण हे पाचशे कोटी रुपये अजित पवार आपल्या खिशातले देत आहेत नाही ना हे ना। पाचशे कोटी रुपये तुम्ही सरकारच्या तिजुरीतूनच देणार आहात ना बाकी इतर सर्व प्रकल्प तुम्ही रोखून ठेवलेले आहात पैसे नाही राज्यावर कर्जाचा भार वाढतोय पण आपल्या एका गावातल्या कारखान्यासाठी ते पाचशे कोटी रुपये द्यायला तयार आहेत यालाच साध्या सोप्या भाषेमध्ये पैशा सरकारी पैशाचा अपव्य आणि भ्रष्टाचार म्हणतात बोलव आहे भास्कर जाधव आपला प्रश्न आहे की भास्कर जाधव सतत अलीकडे जी विधानं करत आजही त्यांचं स्टेटस आहे ते असं म्हणतात वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या वेळ गेल्यावर पश्चाताप करत बसणं वाया आहे आणि दुसरं ते असं म्हणतात दिवा जळत असतानाच तुपाची गरज असते विजल्यानंतर तूप ओतण्यात काही अर्थ नाही चांगले आहेत वाक्य म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहेत पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये विस खांडेकर नासी फडके नास इनामदार श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक होते त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ही अत्यंत वैभव झाली भाषा आहे आणि राहुल साहेब हे सिग्नल आहे असं वाटतं मला माहिती कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहे अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंटची नेतृत्व काही दखल घेणार दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजून सांगावं मीडियाने त्यांच्याशी काही संवाद करा का असं त्यांच्या भूमिका मांडतात किंवा असं भावनिक का झाले भूमिका जी खंत आहे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नव्हतं उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही सुनील राऊतांना मिळालं नाही त्यांचा हक्क होता म्हणून आम्ही रडत बसलो का नाही ठीक आहे पक्षाची भूमिका सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं मोजक्या जागा असतात तीन पक्षाचं सरकार होतं आपण समजून घेतलं पाहिजे आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले ते सोडून गेले चाणाक्ष हुशार तडफदार असे लोक होते खूप त्यांना घेण्याचा त्या पक्षानं निर्णय केला आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे पण हेही म्हणणे की ते ज्या विभागाचे नेते आहेत तिथले निर्णय हे त्यांना विश्वासात न घेताच घेतले जातात बघा या संदर्भात त्यांनी मी स्पष्ट सांगेन ते ज्येष्ठ नेते आहेत सहकारी आहेत आमचे त्यांनी येऊन माननीय पक्षप्रमुखांशी येऊन चर्चा केली पाहिजे त्यांच्या मनात बाहेरून बाहेरून मत व्यक्त करण्यापेक्षा अशा वेळेला स्वतः येऊन आम्ही सुद्धा बोलतो तेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीविषयी चर्चा कराव्याशी वाटते आम्ही स्वतः जातो उद्धवजींकडे आणि आम्ही चर्चा करतो माला इमरजेंसी आपको माने दी क्या जो संविधान की हत्या विरोधक को सवाल किया है किसने सवाल किया है देवेंद्र फडनवीस महाराष्ट्र देखिये लोग कहते हैं कि जो आपत् लगाया वो देश के लोकतंत्र का ब्लैक डे काला दिन है संविधान की हत्या है हम लोग नहीं मानते बाला साहब ठाकुर जी ने इमरजेंसी को खुले तौर पर सपोर्ट किया था काला दिन कौन सा है जिस दिन इस देश में महात्मा गांधी की हत्या हो गई वो देश के लिए काला दिन है ब्लैक डे है गांधी की हत्या हो गई करने वाले कौन है आज सरकार में वो काला दिन है और अभी अभी की बात मैं ये करूंगा जिस दिन प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में हमने युद्ध को रोका और स्वाभिमान को गिरवी रखा वो भी हमारे लिए काला दिन इमरजेंसी को 50 साल हो गए भूल जाइए क्या जय शाह उनका बेटा नहीं है, तो है क्या जय शाह उनका बेटा नहीं है ज्योतिराज्य शिंदे माधौरव शिंदे के बेटे नहीं है चिराग पासवान जो है वो रामविलास पासवान का बेटा नहीं है आप मुझे बताइए मैं ऐसे बहुत से नाम महाराष्ट्र में भी ले सकता हूं कौन क्या है और किसी घराने शाही है आप क्या बोलना चाहते हो आप, आप, आप किसके तरफ उंगली दिखाते हो मुझे बताइए कौन सी शाही है पंडित नेहरू है उससे पहले मोतीलाल नेहरू इंदिरा गांधी ये जो घराना है उसने जो त्याग किया है देश के लिए अपना घर बार बेच दिया देश के स्वतंत्रता तो संग्राम के लिए वो आप लोग व्यापारी लोग कभी नहीं कर सकते भाई महात्मा गांधी की कोई घरानेशाही नहीं थी ना अब मुझे बताइए किसकी घरानेशाही आज सबसे ज्यादा ये घराना किराना होगा वो भारतीय जनता पार्टी में है और पार्टी के जो घराने हैं ना बड़े बड़े वो तो आप अपने पार्टी में ले अशोक चौहान की शायद नहीं है क्या जो तो आपको अब वो प्यार अजीत पवार की शायद नहीं है क्या शरद पवार का ही घराना है ना वो आपने लिया है राजनीति में सिर्फ पैसा और सत्ता होने से कुछ नहीं होता थोड़ा इतिहास भी समझ लेना चाहिए आज आप सत्ता में है इसलिए आप आपके सामने मुंडी हिलाते हैं आप झूठ भी बोलते हो तो लोग मुंडी हिलाते हो आपके भक्त हैं। लेकिन हमको इतिहास मालूम है थैंक यू